नाही, हर कुत्ते का दिन आता है व, मग त्या येतील तर देखत की आम्ही राहणार तर तू डॉन होई जास बा. अरे दादा, तुम्हामुळे मी डॉन होऊ ना. सरासरी नाइन्साफी अत्याचार कर राही ना या डायरेक्ट मला दवा तिकीट काढासाठी युट्यूब पेमेंट येणे त्यामुळे मावाकडे आज मी तिकीट काढणार. तर माणुसकीनी मायनी भीक मागे काय अशी गोष्ट गाईस. तर हे माणुसकी दिदा तर मला ना अजून मागना पडणार ताई पै पण काय का ना दिदा. मंडळी, आम्हा पण तिकीट मागी राही ना त्याने हो जुवांनी ना काय करा, मस्तपैकी डस्टबिन मग फेकी दिदात. वा रे वा.
बी शूटिंग करले आता.
तर hi guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण व्हिडिओला चालू करणार ती म्हणजे आपली फुईसनी गावने बिलवाडणे. तर आज आपण जाणार होतो ती म्हणजे तुम्हाला कंटिन्यू कळणारच, फक्त व्हिडिओ मला लागी राजा तुम्ही. आपला दाजी ते केला सांग मग चालेल राहणार का तो आमना दिवस घ्यात बुवा, आता आमना ह्या दिवसात बुवा चालेल मग मग आमना दिवसात त्या सांगतात नाही हर कुत्ते का दिन आता ये मग त्या येतील तर देखत फक्त आता ते सांगतात तशा ऐकले ना. तर या देखा दोन जण किती फॉर्म मवत आणि ते सन्मान अवतार. चाल दाजी राही ना अजून चान्स नाही ना. हां हां चालेल. तर चालेल मंडळी, व्हिडिओ मग कंटिन्यू लागेल आणि आपण जर चॅनलवर नवीन अस तर चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओ तर लाईक नक्की करता, अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला सबस्क्राईब करता. तर चालेल मग कंटिन्यू व्हिडिओ मला लागेल. तर गाईज, आता आपण निघणार ती म्हणजे ना मांगी तुंगी मग आपण निघेल होतं हे की नाही. तर चालेल मग बहिण्याला लक्ष दे ना. हा? गेले ना. आपण डायरेक्ट मुल्लेर मग इला गेलो जणी ना आता आपला जोडीदार भेटेल हे की नाही, बरोबर आहे की नाही. आणि आज आपण अ, दोन गाड्याली जाणार होतं आपली समोरनी गाडीवर. तर चालेल मंडळी, कंटिन्यू लागी राहा. आता आम्ही निघणार वज आहे. तर आता आम्ही ना घाय घाय मशा निघणार जण डीकेम घालले बाकी मग आत्मनोक देसतो. तर चालेल मग गाईज, आता आम्ही निघणार. आपण ना ती म्हणजे डांग सौंदाना म्हणे आज ना नेमका बाजार का जत्रा ती काय आपल्याला सांगता येणार नाही गाईज. देखील भरमसाठ गर्दी व बाजार आहे ना, तर बाजार आहे म्हणा आणि या बाजार ना गाड्या संग डांग सौंदना बाजार चालू अनंगडार जत्रा आणि तयारी व जत्रा आज आज आहे ना उद्या. तर डांग सौंदनानी जत्रा व उद्या पै त्यामुळे मग फुल तयारी मत लोक आणि या स्पेशल पाळणाला यायला तुम्ही देखू शकता ना दयानाला ठेवणार मस्तपैकी. आणि अठ विचार करी राहणार नेमका आतुला पहिलं भेटायला जा ना का पहिलं तंग फेरी ना. तर आपण जर तंग घ्या तर आपल्याला पुरा टाईम जाणार, त्यामुळे मग पहिला आपण निर्णय काय लिहिता. हां तर गाईज, निर्णय आम्ही अशा लिहिता आता की पहिला आत्याला भेटीस नाही तर आपण गडवर जावा ना. आपल्याला मेन म्हणजे आज गडवर जावा ना, कारण कशा तंग घ्यावं म्हणजे ना ती सांगताना वेळ घ्या आणि काळ घ्या अशी गोष्ट, तंग गर्दी कवडी वही, त्यामुळे मग आज पहिला आत्याला भेटिले आणि तेव्हा आपण गडवर जा मग तंग निवांत माणूस घर तंग तंग निघी जा. तर फायनल निर्णय लिहिलेला अशी आणि आम्ही बी आम्ही पहिलंच गाडी फिराय तिथे.
एकदम आपली जी मंजिल आहे ना ती एकदम किती तेरा किलोमीटर बाकी फक्त, बस बाकी काही नाही. अठाई जावा ना. हो आज चांगला नव्या नव्या गाड्या काढी राहणार रे भाऊ लक्ष्मी पूजन ना, बरोबर नाही? आणि तुम्हाला तो समोर दिशी राहणार तो म्हणजे आता सप्तशृंगी आईना गडना डोंगर व गाईज. आणि आपण या ठिकाणी थांबेलो तर आपण आज मस्तपैकी दर्शन लेव. आणि आज ना जवळपास तंग आमनीकडं ना म्हणजे बारीक हाल बऱ्याच जत्रा भरेलत आणि त्या जत्राला न जाता आपण डायरेक्ट गडवर ना, कारण कशी आपल्याला जत्रा म्हणजे असं गर्दी आवडत नाही, त्यापेक्षा मा मस्तपैकी आपला देवीना गड फिरिय अशी गोष्ट रामनी. तर देखील हाय गाईज, केम छो? तर चालेल गाईज, तर आता आपण निघणार त्या दोन जण घ्यात मोरा. तर गाईज आपण ना नांदुरी गडणी घाटमवज आणि ज्या पायी पायी येणार राहता ना पाय थुऱ्या जरी ते अठ निघतात, तुम्ही देखू शकता सैव. आणि अठही फिर्यात अशा वर जाता शॉर्टकट. आपण तर काय अजून गैला नाही पायी पायी, गाडीवरच जायचं आणि एवढा आपली बापला पुरा पडणार नाही पायी पायी जायला. फायनली गाईज आपण डायरेक्ट ही पोचणार आपला वणीना गडवर. आणि आता थोडासा फ्रेश वज, बरोबर नाही?
मैं मातनाव आज मैं मातनाव.
आपण डायरेक्ट अशा तर ह्या माती जायलात गाडीवर जाम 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 वय घ्या. तर अशी गोष्ट बघा तुम्हाला मग परिसर थोडक्यात देखा, ते जास्त काय नाही, आपल्याला वर जाणार दर्शनसाठी टाइम भरपूर होय जायला आणि थंडी बी एवढा वाजणार आहे ना. तर देखील आपण ना एक ट्रॅकिंगसाठी अट जायला होता आपण गाईज कडं मार्कंडा डोंगरवर. तर तटला नजारा एक नंबर, तुम्ही ब्लॉग नक्की देख जा, येल ब्लॉग. आणि ना भर पाऊस मग गेला आपण, अशी गोष्ट राहा. तर आता आपण जायला ना रोपवे मग, तर पायी पायी ऐकी नाही राहणार त्या ते साला जबरदस्त घाई होते ना, मुळे आपण लिफ्टम जाणार आहोत आज. तर पार्किंग मग गाड्या लाई दिल्यात मस्तपैकी, सर्वजण हातपाय तोंड धुयली ना फ्रेश वय घ्यात. आणि आता आपण जायला ना ती म्हणजे डायरेक्ट तिकीट काढायला जायला ना मंडळी, आपण डायरेक्ट लिफ्टम जावा ना, लिफ्टम वर, कारण कसे हा कोण जा देखा शेट लोक तुम्हीच, I am blogger. तर गाईज तिकीट मनी आहे काढता व, बरोबर नाही? आता आपण तठच जाईल आहे ना, आणि गाड्या बी भरपूर येईल, गर्दी आहे ना आता ना जास्त व. आणि ह्या डायरेक्ट मला अशा सांगता की आम्ही राहना तर तू डॉन होई जास बा. अरे दादा तुम्हामुळे मी डॉन होऊ, आता तुम्हाला सपोर्ट म्हणे मी डॉन होऊ, बरोबर नाही? तर ह्या साईडला तिकीट घर हा बरं हं, तर कृपया आपण फिरायला आलो तर फोन स्विच ऑफ करून ठेवा. आणि या ठिकाणी ना नंबर बिंबर काही लागेल नाही. हो, तिकीट घर ना सरासरी नाईन सापे अत्याचार कर राहणार या डायरेक्ट मला दवना तिकीट काढासाठी. आणि मग आता जाहीर आहे ना, तर या ठिकाणी लाईन लागेल तिकीट काढासाठी. तर तिकीट बिकीट मग लयात काढी या जाण पुरा अशी राहणार. तर गाईज काय तू यूट्यूब पेमेंट नाही ते ना मावाकडे आज मी तिकीट काढणार. तर चालेल मग आता फायनल आपण जाई राहणार. तर प्रवेश अठव रोपवे ना आणि मधीना तुम्ही देखशा ना जन्नात ती सांगता ना तशा, तर घुसाना का ती माहिती नाही आपल्याला, कारण की ना पूर्ण काचना जात तेनामुळे. तर अठई रस्तावर आणि तुम्ही देखशाल ना एकदम पॉश एरिया दे सप्तशृंगी आहे की. तर देखलं तुम्हाला काय लेणार ना अठे तुम्ही लेऊ शकतास. हे दादा जे ना ते ना तिकीट तरी आता तरी सांभाळा रे. अरे माप मग मोबाईल सांभाळू का तिकीट सांभाळू? तंग येता काढू ना. तर रोपवे ना शावत आणि आपण जाई राय ना तिकीट चेक वैग्यात अट आपल्याला एंट्री दिदी दे आणि आता सिद्धा जावाना अठई अंग जावाना वर. तर आपण एक पूजाना साहित्य लिहिलं आणि चार जणांची शूज तट काढेल आणि आता आपण जाय राय ना. आणि ही लागेल देखील आता ये मग बसासाठी ती गर्दी देखा तुम्ही किती गर्दी व मंदिर मग किती हवी. तर आपण ना शेवट नियम बसणार वज. तर आपण ना मंडळी शेवट नियम बसणार अट काय जास्त गर्दी नाही म्हणा. हय शिव अट अशी अशी ट्रेन अशी आम्ही आम आम आवाज. हा तर मंडळी निवांत आता होय ना अटेवर जाऊन चालू करू बरोबर आहे नाही? भेटू मग आपण मग. पुरी चालली र पुरी फास्ट चालली र देखील पुरी फास्ट जाई राहिने आणि आपल्याला ना देख पावागडावर गेलतो कशी ना रे.
तिने जायची रोपे मातावलं.
एक नंबर. अय, दुसरी ट्रेन चालली रे बो. खाली खाली वाटी राही ना नारायण खराच खाली व खाली खाली वाटी राही ना, एवढी काही गर्दी नाही मंडळी. या तुम्ही आता फिरत राहा दिवाण प्रेम मग अखा घर वताड राहणार हाय मग वताड राहणार. काय फिरता फिरता कटाळा येई राही ना मला.
हाय मित्रांनो, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, भावाला सपोर्ट करा.
Thank you thank you.
तर काय शॉर्टकट. तर मंडळ मग एक रील बनाड होता गाय आई यावेळेस एकटा आलो, पुढच्या वेळेस जोडीने येऊ देत मला देखील ना पुरा त्यात पळी जायला. आपला दादूची आपला कॅमेरामॅन दाजी बरोबर सपोर्ट करा, कारण की मी ना प्रत्येक वेळेस ना रील शूट करायसाठी काकूत करू पण मला काही जमू नाही देत होता, त्यामुळे आज फायनल शूट होई जायला. इन्स्टॉल तुम्ही नक्की देख जा. तर गाईज आता आम्ही जायला ना मस्तपैकी दर्शन लेवासाठी, तर काय मोबाईल अलाव नाही, त्यामुळे दूरनेच आम्ही तुम्हाला दर्शन घडाय तिथे आपलं दर्शन व्हाई जायला देखील. आणि आता आपण जाई राही ना मस्तपैकी रिलॅक्स फील करायसाठी. बोला तर आमना सर्वांचं दर्शन होई घ्या. पटा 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 रोप येऊन तर पटापटा बसली म्हणाव, पैसा द्यायला तर आपल्याला जाणार पडेल काय दाजे. आणि मग असे थोडीशे का घाय काच नाही करा, आरामशीर दर्शन लिहा ना आरामशीर बसा ना भाऊ. तर अठ आता आम्ही ए टू झेड अट मस्तपैकी बस जा. आता डायरेक्ट टॉपला बसेल जरा भाऊ, तो ना डायरेक्ट खाल बसेल होता, आता टॉपला बसेल जा. तर आम्ही फायनली लागेल सतत भाऊ गाईज. तर आता सर्व उतरतील, आम्ही बी उतरणार आणि नाट डायरेक्ट गर्दी होय देखील या देखील तू पुरा टोनला पाणी राही ना, पण आता काय करस ही तंग डायरेक्ट यावत. हाय पुरा काय काय वत गाईज. तर गाईज खाऊ खाऊ जीव होता ना, त्यामुळे मग टेस्टसाठी ताईन दिदात अटय काय राय ना हे सर्व नाही मला बी. तर माणुसकीनी मायनी भीक मागे काय अशी गोष्ट गाईज. तर हे माणुसकी दिदा तर मला ना अजून मागना पडना ताई पै, पण काय कळ ना दिदा हे जुरू कर तुवर विश्वास आहे तशा
सांगताच ना तोडाले मला रे.
नाही आता येईल नाही.
हम्म तिला नाही लावणार ना आम्ही गोळा करणार आता वन फिफ्टी.
हा एक द्या ना. हा इथं.
खावाना मन मग खावानी इच्छा होऊन तर डायरेक्ट खावालाच भेटी घ्या मंडळी, अशी गोष्ट व. तर आपला ना एवढा खायली ना एवढा डर दिलाय ना. तर मंडळी आपले एक सबस्क्रायबर फॉलोवर चालेल.
उद्या टाक ब्लॉग जाऊ.
हो चालेल. तर अशा भेटत राहता मंडळी, बरोबर नाही? फक्त माना ब्लॉग ना टायमिंग येत नाही, सॉरी, दिलगिरी व्यक्त करू तेव्हासाठी, बाकी काही नाही. मंडळी आम्हा पण तिकीट मागे राही ना तर नाही जुवांनी ना काय करा मस्तपैकी डस्टबिन मग फेकी दिदात. वा रे वा, चला रिवर्स. <laughs> एक नंबर काम गाईज.
जाऊ द्या बरं.
मोबाईल मध्ये दाखव. तर गाईज नाही ना वाईट दिल अशा नो गॅरंटी अशा विनाकारण मध्ये आपण पापड बेलना पडणार ना. तर मंडळी आम्ही नाही अजून रिवर्स लागला, पण आता अजून तिकीट आहेत मग मागलेच की समतात. तर चालेल मग चला दादा येत. हाय काही देखा जोग तर पक्का सावटात, पण का सांगता ना खिसा मग पाहिजे बुवा. नाही रे जाऊ ना. तर आम्ही सोबती नाही लिहून नाही तर आम्ही बसताव गाई जठ दोन दोन चार चार. तर गाई जठत ना पूर्ण खावा ना कॅन्टीन वगैरे सर्व होतं यंगली कानी ना. तट रोपियम तंग जाता ना त्याने अंगली साईड पूर्ण कॅन्टीन ना होत जेवणसाठी. आणि आम्ही डायरेक्ट असे गोल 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 फिरी राहिना हे देखल्या खावाना आणि त्या सर्व होत. तर आता आम्ही बाहेर निघज, भरपूर बिल होय गे आमना, बरोबर नाही मंडळी? कारण कशा रा देखा ना होता देखली दा खावा ना होता खायली दा, मग आता काय घरकडे रस्ता धरा ना म्हणजे निवांत जाना, बाकी काय नाही. हो बाहेर ना व्ह्यूज भरपूर देखली दा आम्ही. तर मग काढले होते असे काय नाही, पण ते सब डीएसएलआर राहते ना, मग काय टेन्शनच नाही. हाय तर गाईज भरपूर मजा होणी आणि एकदम भारी.
आपण आठ दिवस होता
अट दिसत होता आम्ही ती टीव्हीवर दिसत होता, टीव्हीवर हा दिसतास का तुम्ही ती ना तर टीव्ही ना.
फोटो.
तर दर्शन बिर्शन एकदम भारी होई. फक्त एवढाच दाद जे ना वशीला तो डायरेक्ट तठ देवीने आगडं जा फोटो काढ आणि साला बाकी नाही साला काय करता गपा गप टिळा लावता आणि ढकला गाय ढकला गाय अशी गोष्ट रा.
अच्छा करीनी ना, अच्छा करीनी ना. ए निघ चल पळ.
हा बाटील दरी काढता, बाटी काढता जे बाटील दरीन काढता बाकी नाही साला अशा नको पाहिजे ना, सरासर अन्याय हो.
सरांनी.
अरे जे ना वशीला तो काशीला जा बुवा, आणि जे ना न वशीला तो जागावर राहा. अशा गोष्टी या म्हणत ना म्हण या म्हण फुकट नाही बनाडेलत लोकशी, टॅलेंटेड त्याशी म्हणी बनाडेलत. मुरवती माय ती सांगताना मुरवती मायनी भीक मागे काय तशी मला आज ती म्हण ना अर्थ कळना. तर आपला काळूदाला मग माणूस की मग पेढा दिदेल अर्धा मला ठेवून अर्धा तुले, त्याने सर्व डासाम घालली देल मला. अजून ती ताई पै मागणार पण नाही की ताईना दिली एवढा मोठा की दिनी ती अजून बराच मोठा खांड दिने मग खादा आपण.
पाचशे रुपयान फायदा.
हम्म बरोबर, मग माणूस की राहिनी तर धंदा चालन भाऊ, अशा नाही चालत ना, बरोबर आहे नाही? काळ काय म्हणणार, माणुसकीलाच मेन अर्थ आज. धंदा करा राहणार ना, दहा पाच ना नुकसान होईना ना तरी चालेल. ते याळ मग किती क- किलो खावाडी देवात लोक चाल, पण धंदा तशावर माणुसकीला जास्त महत्व. हा का?